होम मैदानावर भरवण्यात आलेल्या श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात 6.5 फुटी खिलार जातीचा सोन्या हा बैल सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे.
डौल मोराचा मानसा, डौल मानसा.
डौल मोराचा मानसा, डौल मानसा.
कृषी विभाग आणि श्री सिद्धेश्वर मंदिर समिती यांच्या संयुक्त विद्यमाने होम मैदानावर 53व्या श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं असून या प्रदर्शनात एकूण 350 स्टॉल्स लागले आहेत. याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. कृषी अवजारं, ड्रोन आणि वाहनांसह यामध्ये सर्वात उंच बैलाचं आकर्षण आहे. 1 जानेवारीपर्यंत हे प्रदर्शन राहणार आहे. सोलापूर जिल्ह्यासह परिसरातील नागरिकांनी, शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन संयोजकांनी केलं आहे. दरम्यान सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील उमराणी येथील कोसा खिलार जातीचा बैल या कृषी प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण असून 6.5 फूट उंचीचा सोन्या बैल सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. 6.5 फूट उंची तर 9 फूट लांबी या बैलाची असून या बैलाचं वजन 1200 किलो इतकं आहे. त्याची किंमत 41 लाख रुपये आहे. पण 1 कोटी किंमत आली तरी हा बैल विकणार नाही. हा बैल म्हणजे आमच्या कुटुंबातील सदस्य आहे, असं पशुपालक डॉक्टर विद्याधर आवटी यांनी सांगितलं.
विद्यानंद आवटी, राहणार उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. हा आपला सोन्या बैल. आपला सोन्या बैल 2022 साली ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्ही बळकोटी गावातून घेतला होता बैल. हा बैल घेऊन जवळपास आता 13-14 महिने झाले. हा बैल सध्या आम्ही नैसर्गिक यत्नासाठी वापरतोय. हा बैल जे आता सध्या सोलापूरमध्ये जे आपलं पशु कृषी प्रदर्शन भरले त्या ठिकाणी पंचांनी येऊन त्याचं व्हॅल्युएशन 41 लाख रुपये केले. पण तो आम्ही 1 कोटी का 5 कोटी रुपये दिले तरी आम्ही तो बैल देणार नाही, कारण तो आपला घरच्या सदस्यासारखा आहे. त्याच्याशिवाय माझे वडील राहू शकत नाही, वडिलांशिवाय तो राहू शकत नाही. त्याला आमच्या फॅमिलीपासून दूर करणारच नाही आम्ही. तो आपला घरात सदस्य आहे, तो घरीच राहणार कंटिन्यू.
त्याचा उंची किती आहे आणि त्याला जेवणसाठी काय काय खाद्य लागतं?
त्याचं उंची आहे बघा 6.5 फूट, लांबी आहे 9.5 फूट. त्याचं रोजचा आहार म्हणजे त्याला रोजचं 6 अंडी, एक 200 ml करडईचं तेल असते. परत दिवसातनं त्याला 2 टाइम भरडा असतोय, शेंगपेंड असते, 6 प्रकारचं धान्य मिळून त्याला दळून ते रोजचं 2 प्रकार 2 टायमिंगचं आपलं भरडा असतो त्याला.
किती वर्षाचा आहे ते?
सध्या 4 वर्षाचा आहे आता तो.
मग या प्रदर्शनात कोण आले का तुम्हाला, म्हणजे आम्हाला द्या म्हणून असं पाहिजे?
आले तरी ते देणारच नाही ना. मी तो 5 कोटी किती माहिती तरी काही देणार नाही.
हां.
तो आहे म्हणून मी फेमस झालोय. तोच नसता तर आम्हाला कोण विचारलं असतं इथं, इथं जवळ पण येऊ दिलं नसतं आम्हाला. तो हाय बाबा म्हणून आमचं पूर्ण आवटी फॅमिली पूर्ण त्याच्यामुळं पूर्ण प्रकाशित झालेलं आहे.
तुम्ही कितीला घेतला होता?
मी 3.5 लाखाला घेतला होता. त्याचं महिन्याला खर्च आहे ते 50-55 हजार रुपये, पण तो महिन्याला इन्कम त्याचा नाही म्हणजे 2 ते 2.5 लाख रुपये इन्कम आहे.
इन्कम म्हणजे त्याला नैसर्गिक रत्नासाठी वापरतो, गाई भरण्यासाठी.
केवळ शेंगापेंड, अंडी, दूध, हिरव्या आणि पारंपरिक चाऱ्यावर या बैलाला त्यांनी पोसला आहे. या बैलाचं वय 4 वर्षे असून तो सर्वात उंच आहे. महिन्याला 55,000 रुपये या बैलाचा खर्च असून 2.5 लाखांचं उत्पन्न या बैलाकडून मिळतं, अशी माहिती डॉक्टर विद्यानंद आवटी यांनी सांगितली. प्रदर्शन काळात या बैलाच्या खुराकाची व्यवस्था सिद्धेश्वर पंच कमिटीच्या वतीनं करण्यात येत आहे.